आपण पाहत आहात Satyadarshan News.
कृषी अवजारं, वाहन अन् ड्रोनसह कृषी प्रदर्शनात उंच बैलाचं आकर्षण. कृषी प्रदर्शनास सुरुवात, शेतकऱ्यांसाठी तीनशे पन्नास स्टॉल्स. सिद्धेश्वर महायात्रा निमित्त कृषी विभाग व मंदिर समिती यांच्या संयुक्त विद्यमाने होम मैदानावर आयोजित त्रेपन्नाव्या श्री सिद्धेश्वर कृषी प्रदर्शनाचे गुरुवारी पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते उद्घाटन झाले. प्रदर्शनात एकूण साडेतीनशे स्टॉल्स आहेत. साडेतीनशे स्टॉल्स लागले असून यास चांगला प्रतिसाद मिळत आहे. कृषी अवजारं, ड्रोन आणि वाहनासह यामध्ये सर्वात उंच बैलाचं आकर्षण आहे. एक जानेवारीपर्यंत हे प्रदर्शन राहणार आहे. जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी ए दत्तात्रय गावसाने, कृषी उपसंचालक राजकुमार मोरे, जिल्हा कृषी विकास अधिकारी परमेश्वर वाघमोडे, प्रकल्प संचालक आत्मा मदन मुकणे आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन तालुका कृषी अधिकारी मनीषा मिसाळ यांनी केले, तर आभार प्रदर्शन कृषी उपसंच उपसंचालक राजकुमार मोरे यांनी मानले. जिल्हासह परिसरातील नागरिकांनी, शेतकऱ्यांनी या कृषी प्रदर्शनाचा व यातील अद्ययावत कृषी तंत्रज्ञानाची जाणून घेऊन त्याचा शेतीमध्ये उपलब्ध झालेला असून याचा माहिती प्रत्यक्ष वापर करण्यासाठी एक चांगले व्यास घ्यावा, असे आवाहन उच्च व तंत्रशिक्षण मंत्री तथा पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी केले. यासाठी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, देवस्थान समितीचे महादेव चाकोते, महा बाळासाहेब बोंगडे, बसवराज शास्त्री, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी दत्तात्रय गावसाने, कृषी उपसंचालक राजकुमार मोरे, जिल्हा कृषी विकास अधिकारी परमेश्वर वाघमोडे, प्रकल्प संचालक आत्मा मदन मुकणे आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन तालुका कृषी अधिकारी मनीषा मिसळ यांनी केले, तर आभार प्रदर्शन कृषी उपसंचालक राजकुमार मोरे यांनी मानले.
Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.